बातमी यानंतरची पुण्यामधून. जीबीएससाठी पुणे महापालिकेचं रुग्णालय सज्ज झालंय. कमला नेहरू रुग्णालयामध्ये रुग्णांवरती मोफत उपचार करण्यात येणार आहेत. रुग्णालयामध्ये जीबीएस रुग्णांसाठी 50 बेड आरक्षित करण्यात आलेले आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या आदेशाची त्वरित अंमलबजावणी पुण्यामध्ये झाली आहे. पुणे महापालिकेचे कमला नेहरू रुग्णालय जीबीएस आजाराचा सामना करण्यासाठी सज्ज झालेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्याहून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय जीबीएस रुग्णांसाठी पुण्यामध्ये 50 बेड आरक्षित करण्यात आलेले आहेत. रुग्णालय हे सज्ज झालेले आहेत पुण्यामध्ये. रोहन.
तेजस, अगदी बरोबर आहे आणि आपण थेट आता कमला नेहरू रुग्णालयामध्ये पोहोचलेलो आहोत आणि या कमला नेहरू रुग्णालयामध्ये जवळपास 50 बेड जे आहेत ते या जीबीएस रुग्णासाठी आरक्षित केलेले आहेत. हेच ते संपूर्ण कमला नेहरू रुग्णालय आहे आणि ज्या पद्धतीने जीबीएसचे रुग्ण जे आहेत ते दिवसेंदिवस वाढत आहेत, जवळपास 100 पार हे रुग्ण जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळे महापालिका असेल किंवा इतर सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या अलर्ट मोडवरती पाहायला मिळत आहेत आणि याच कमला नेहरू रुग्णालयामध्ये आता मोफत उपचार जे आहेत ते या जीबीएस रुग्णांवरती होणार आहेत आणि यासाठी संपूर्ण प्रशासन जे आहे ते सज्ज झालेलं पाहायला मिळते. कारण का ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जे आहेत ते महापालिकेला आदेश दिलेले होते की या रुग्णांवरती जे आहेत ते मोफत उपचार करावे आणि त्या अनुषंगाने ही सगळी पावले जी आहेत ती तातडीने टाकली गेली. जवळपास 15 बेड्स जे आहेत ते ICU असतील तर बाकीचे जनरल बेड्स असतील आणि या माध्यमातून जीबीएसचा सामना जो आहे तो महापालिकेला करायचा आहे. आपल्यासोबत प्रशांत बोटे सर आहेत, या कमला नेहरू रुग्णालयाचे ते वैद्यकीय अधीक्षक आहेत. कशा पद्धतीने आता सामना जो आहे तो जीबीएसचा डॉक्टर म्हणून किंवा एक प्रशासनातला भाग म्हणून करावा लागेल?
सध्या आम्ही पुणे महानगरपालिकेतर्फे 15 बेड महिलांसाठी, 15 पुरुषांसाठी आणि 15 ICU अशी आमची तयारी सुरू केलेली आहे आणि जे काही रुग्ण आमच्याकडे दाखल होतील त्यांच्यावर आम्ही उपचार करणार आहोत.
आता किती रुग्ण कमला नेहरू किंवा या भागामध्ये यायला लागलेत, हॉस्पिटलमध्ये यावे लागलेत आणि त्यांची प्रकृती चिंताजनक होऊ नये किंवा इतर काही धोका टाळता येईल म्हणून काय करावं लागतं?
सध्याच्या स्थितीमध्ये आपल्या रुग्णालयात एकही GBSचा पेशंट ॲडमिट नाही आहे आणि जे काही पेशंट्स आता बाहेरून किंवा इतर ठिकाणाहून येऊ शकतील तर त्यांना आम्ही सुविधा देण्यास तयार आहोत.
समजा कोरोनासारखी स्थिती जर का या प्रकरणामध्ये उद्भवली, म्हणजे जास्ती पेशंट आले 75 50, कारण का आता 50 बेडची आपली तयारी आहे, भविष्यामध्ये जास्त पेशंट्स आले तर हे बेड्स वाढण्याची कॅपॅसिटी रुग्णालयामध्ये आहे?
हो, नक्कीच. आपल्याकडे पूर्ण वॉर्डही आपण आरक्षित करू शकतो. 30-30 बेडचे आपले वॉर्ड्स आहेत तर ते आपण रुग्णांसाठी आरक्षित करतो. परंतु अशी परिस्थिती उद्भवण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण हा काही इन्फेक्शस डिसीजमध्ये मोडत नाही जसं करोना होता. यामध्ये वॉटरबॉर्न आणि दूषित अन्न या मार्गेच तो पसरला जातोय. त्यामुळे आपण जर या गोष्टींवर नागरिकांनी काळजी घेतली तर तो नक्कीच तो कंट्रोलमध्ये येण्यास मदत होईल.
मोफत उपचार या सगळ्यांवरती होणार असं सांगितलं जातं, नेमकं कितीपर्यंत हा मोफत उपचार होणार आहे आणि रुग्णालय महापालिका म्हणून वेगळं काय करतायत?
शहरी गरीब योजनेअंतर्गत वैद्यकीय सहाय्य योजना महानगरपालिकेतर्फे दिली जाते. तर त्या अंतर्गत आपण 1 लक्षपर्यंत फ्री सुविधा देत होतो. आता GBS सिंड्रोमसाठी आपण ती वाढवून 2 लक्षपर्यंत खाजगी रुग्णालयांसाठी केलेली आहे. त्यामुळे निश्चितच रुग्णांना त्याचा लाभ होईल.
नक्की, कारण का आजपासून हे सगळे बेडची यंत्रणा जी आहे ती लागलेली पाहायला मिळते आणि इतर भागामध्ये इतर दवाखान्यांमध्ये जे काही पेशंट्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत ते सगळे पेशंट्स या ठिकाणी कदाचित येऊ शकतात आणि भविष्यामध्ये जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये जर का हा आजार थांबला नाही किंवा अशीच जर का आकडे वाढत चालले या जीबीएसचे तर निश्चितचपणाने हे बेड्स देखील अपुरे पडतील. त्यामुळे महापालिका असेल किंवा इतर यंत्रणा असतील, ह्या यंत्रणेंनी सजग पावले जी आहेत ती उचललेली पाहायला मिळत आहेत आणि ही सगळी यंत्रणा आता कामाला लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तेजस.
अगदी यंत्रणा देखील सज्ज झालेली आहे आणि कमला नेहरू रुग्णालय देखील सज्ज झालेलं आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.